पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघासाठी भाजप शिवसेना महायुतीतर्फे अनुक्रमे गिरीश बापट आणि कांचन कुल यांनी मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करत दोनही उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेले. पुणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघासाठी भाजप शिवसेना महायुतीतर्फे अनुक्रमे गिरीश बापट आणि कांचन कुल यांनी मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केले. महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या गर्दीमध्ये मिरवणुकीच्या माध्यमामधून जोरदार शक्ती प्रदर्शन करत हे दोनही उमेदवार जिल्हाधिकारी कार्यालयाकडे गेले. सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, पुण्याचे खासदार अनिल शिरोळे, जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे, समाज कल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे, महापौर मुक्ता टिळक, पुणे बारामती मतदारसंघामधले महायुतीचे आमदार तसेच महायुतीतल्या सर्व पक्षांचे शहराध्यक्ष यावेळी इथे उपस्थित होते. यावेळी भाजपा, शिवसेना आणि रिपाई या पक्षाच्या झेंड्यांनी सजवलेल्या जीपमध्ये उभं राहून बापट आणि कुल यांनी पुणेकरांना अभिवादन केलंय. सलग 5 वेळा कसबा विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले बापट यांनी सकाळी कसबा गणपतीची पूजा केल्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ केला. कांचन कुल थोड्या उशिरा मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या. मिरवणुकीमधील गर्दी पाहून कुल यांनी आम्हाला कशाची भीती, मागे उभी महायुती अशी घोषणा दिली. यावेळी नरपतगीर चौकामध्ये पोहोचलेल्या मिरवणुकीचं रूपांतर सभेमध्ये झालं. यावेळी सर्वच वक्त्यांनी बापट आणि कुल हे दोनही उमेदवार खासदार झाल्याचा उल्लेख केला.
या सर्व घटक पक्षांचा कार्यकर्ता हा आमचा आत्मा आहे, ज्याने ही संघटना, पक्ष आणि आपला विचार जिवंत ठेवला. महायुती ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, कोणा घराणेशाहीतनं आलेल्याची नाही. सामान्य माणसाची, गरिबाची, झोपडपट्टीतली दीन दलित शोषित गरीब शेतकऱ्यांची पार्टी आहे. 50 वर्षात काँग्रेसला जे करता आलं नाही ते 5 वर्षात आपल्या सरकारने करून दाखवलं आणि म्हणून अजून करून दाखवण्यासारखं खूप आहे. आणि म्हणून देशभर एक चांगलं वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये युती आणि भारतीय जनता पार्टीची आघाडी देशभर अनेक राज्यात आहेत, ती पुन्हा विजयी होईल आणि नरेंद्र मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करील. 15 वर्ष मी महापालिकेत नगरसेवक म्हणून काम केलं, 25 वर्ष मी राज्याच्या विधानसभेत काम केलं. आता नेतृत्वाची, पक्षाची आणि तुम्हा सगळ्यांची इच्छा आहे की मी लोकसभेमध्ये आपलं प्रतिनिधित्व करावं. तो आशीर्वाद घेण्याकरता आता आलो आणि माझ्या तमाम माता भगिनी, बांधव, ज्येष्ठ नागरिक, युवा कार्यकर्ते सगळ्यांना अभिवादन करतो.
23 तारखेपर्यंत आपली लढाई चालणार आहे. गहाळ राहायचं नाही, घरोघरी जायचं, मोदीजींचं फडणवीसांचं काम, या जनतेत केलेला विकास सांगायचा आणि 23 तारखेनंतर पुढच्या 23 तारखेला विजयोत्सव साजरा करण्याकरता आपण सगळ्यांनी यावं हे निमंत्रण देतो.
पत्रकार बंधू आणि प्रिय मतदार बंधू बहिणींना माझा नमस्कार. आज आपण लोकसभा निवडणुकीचा फॉर्म भरण्यासाठी निघालेलो आहोत. सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद आहेत आणि तसेच महायुतीचे पक्ष, सर्वच घटक पक्ष आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. कार्यकर्त्यांची चांगली फळी आपल्या मागे उभे आहे. त्यामुळे मला असे वाटते की आपले सर्वांचे आशीर्वाद यासाठी खूप महत्वाचे आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की एवढं सगळं आपल्याला पक्षाचा पाठिंबा आहे, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा आपल्याला पाठिंबा आहे, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महायुतीचे सर्व घटक पक्षांची एवढी ताकद आपल्या पाठीशी आहे. तर मला एवढंच वाटतंय की आता कशाला कुणाची भीती, आता कशाला कुणाची भीती, पाठीशी आहे महायुती. म्हणून येत्या 23 तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी मी सर्वांना विनंती करते की कमळ या चिन्हापुढील बटन दाबून आपल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपल्याला निवडून मोदीजींचे हात बळकट करायचे. त्यासाठी सर्वांचे सहकार्य, सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्यात, एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.